सर्व भारतीय बांधवांना जागतिक आदिवासी दिनाच्या आदिम शुभेच्छा. आज जागतिक आदिवासी क्रांती दिनानिमित्त देशभरात सर्वच ठिकाणी जागतिक आदिवासी दिन उत्साहात साजरा करण्यात आला आहे. याच निमित्ताने भामधरण येथील पुनर्वसित झालेल्या दरेवाडी व भामनगर या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दरेवाडी व भामनगर येथील विद्यार्थ्यांनी क्रांतिकारकांच्या प्रतिमांचे पूजन करून त्यांना विनम्र अभिवादन केले. आदिवासींची वेशभूषा परिधान करत आदिवासी गाण्याच्या तालावर अप्रतिम नृत्य सादर करत आदिवासी दिन क्रांती दिन मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास दरेवाडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुख्याध्यापक संजय दातवे, शिक्षक महेश खैरनार, वंदना सोनवणे तसेच बाळू गावंडा, राजेंद्र भगत, सीताराम गावंडा, सुनील गावंडा, गणपत गावंडा, बाळू गांगड व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.